ठरवलंय त्यांना काय व्हायचं आहे. बघा, एक साधी सोपी गोष्ट. एक वेळा काय होतं, आभाळ भरून आलेलं असतं, आकाशामध्ये विजांचा कडकडाट सुरू होतो आणि साहजिकच पाऊस पडायला सुरुवात होणार असते. आकाशामधून पाऊस पडायला सुरुवात होते आणि सगळ्यात पहिले सुरुवातीला तीन थेंब काय होतात, जमिनीच्या दिशेनं झेपावतात. तीन थेंब निघतात, जमिनीकडे यायला लागलेले असतात. तिघच्या तिघं पण शांत, एकमेकांना कोणीच बोलत नाही. पण थोडा प्रवास त्यांचा जमिनीच्या दिशेनं झाल्याच्या नंतर त्यांच्यातला एक जण हळूच म्हणतो दुसऱ्या दोघांना, भाऊ आता आपण चाललो तर खरं खाली भाऊ, पण आता नेमकं जायचं कुठं, काही नियोजन आहे का? पहिला थेंब काय म्हणतो की नाही भाऊ, मी तर एकदम बिनधास्त आहे म्हणतो, आपलं काय नसतंय, आपलं टेन्शनच नसतंय, आपण जिथं बी जाणार ना, आपलं नशीब ज्या ठिकाणी आपल्याला घेऊन जाईल त्या ठिकाणी मी जाईल. बघा, पहिला थेंब काय म्हणतो, ज्या ठिकाणी माझं नशीब मला घेऊन जाईल त्या ठिकाणी मी जाईल. मग उरलेले दोन थेंब दुसऱ्या थेंबाला विचारतात, भाऊ तुझं काय? दुसरा सांगतो, मला या जगामध्ये, मला या पृथ्वीवर अशा ठिकाणी जायचंय बाबा की ज्या ठिकाणी माझं जे रूप आहे, माझं जे सौंदर्य आहे ते सगळ्यांनी बघायला पाहिजे, इतक्या सुंदर ठिकाणी काय करायचं आहे, मला जायचं आहे. मग तिसरा थेंब गप्पच असतो, विचार करत असतो. उरलेले दोन थेंब त्या तिघांना पण विचारतात, तिसऱ्या थेंबाला विचारतात की भाऊ आता तुझं काय प्लॅनिंग आहे? पहिल्याचं तर काहीच नाही, नशीब घेऊन तिथे जाणार आहे. दुसरा ज्या ठिकाणी त्याला सुंदर दिसेल जगाला तो त्या ठिकाणी जाणार आहे. मग तिसरा सांगतो, भाऊ माझं असं आहे ना, ज्या ठिकाणी अशा ठिकाणी मला या पृथ्वीवर जायचंय की ज्या ठिकाणी मला स्वतःला पण फायदा व्हायला पाहिजे आणि माझा या जगाला पण फायदा व्हायला पाहिजे. साहजिकच तीन थेंबांची तीन स्वप्न ठरलेली असतात आणि त्या ठिकाणी त्यांचा प्रवास वेगवेगळा होतो. कारण एकाच प्रवासानं जाऊन, एकाच रस्त्यानं जाऊन सगळ्यांना वेगवेगळं ध्येय मिळत नाही, वेगवेगळ्या ध्येयासाठी वेगवेगळा प्रवास करावा लागतो. पहिला थेंब जसा काही पृथ्वीवर येतो, खाली लोहार काय करत असतो, त्याचा जो भाता असतो तो त्या ठिकाणी कुऱ्हाड बनवत असतो लोखंडाची, आणि त्या ठिकाणी एकदम गरम झालेल्या त्या लोखंडावर लाल झालेलं असतं. पहिला थेंब जसा बी येतो तसा त्या लाल झालेल्या कुऱ्हाडीवर पडतो आणि एका क्षणामध्ये त्याचं आयुष्य काय होऊन जातं, संपून जातं. त्या थेंबाची बाप बनते आणि तो त्याच ठिकाणी नष्ट होऊन जातो. दुसरा थेंब वरूनच विचार करून आलेला असतो की मला माझं रूप, माझं सौंदर्य या जगानं बघायला पाहिजे, मला अशा ठिकाणी जायचंय. तो वरूनच अंदाज घेत घेत एका बगीच्याचा अंदाज घेत येतो आणि एका बगीच्यामध्ये एका कमळाच्या फुलाच्या पाकळीवर त्या ठिकाणी तो थेंब येऊन पडतो. ज्यावेळेस सकाळ होते आणि सकाळ झाल्याच्या नंतर लोक त्या गार्डनमध्ये त्या ठिकाणी येतात, त्यावेळेला सूर्यप्रकाश ज्यावेळेस त्याच्यावर पडतो त्याचं सौंदर्य इतकं अनोखं असतं. आपण जे दवबिंदू पडलेला असतो म्हणतो, तो त्या कमळाच्या फुलाच्या पात्यावर दिसत असतो आणि त्याचं सौंदर्य एवढं मोहक असतं आणि खूप उठून दिसत असतं. परंतु काय होतं, थोड्या वेळाने हवा येते आणि हवा आल्याबरोबर तो थेंब काय होतो, घसरून खाली मातीमध्ये पडून जातो आणि त्याचं आयुष्य संपून जातं.
तिसरा थेंब स्वतःला पण उपयोग व्हायला पाहिजे, जगाला पण उपयोग व्हायला पाहिजे. वरूनच येताना समुद्राचा अंदाज घेऊन खाली येतो आणि पटकन एका जाऊन शिंपल्यामध्ये पडून जातो आणि काही कालांतराने त्या शिंपल्याचा मोती तयार होतो आणि तो मोती ज्याला सापडतो तो स्वतः पण मोती बनतो आणि ज्याला सापडतो त्याचं पण नशीब पालटून टाकतो. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी नॉलेज किंवा या विद्यार्थ्यांनी जे आतापासून त्यांचं ध्येय ठरवलेलं आहे, तर थोडक्यात ध्येय ठरवणं किती गरजेचं असतं, पहिल्या थेंबासारखं, दुसऱ्या थेंबासारखं की तिसऱ्या थेंबासारखं, हे ज्याचं त्यानं ठरवायचं असतं. तर आता आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांनी ओळख करून दिलेली आहे. सर्वप्रथम फेरी क्रमांक एक सुरू करणार आहोत. फेरी क्रमांक एक, प्रश्नमंजुषा मी ज्ञानी होणार. नियम सांगतो बेटा, नीट लक्षात घ्यायचंय, नियम व्यवस्थित लक्षात घ्यायचे आहेत, घाबरायचं नाही, गोंधळून जायचं नाही. फेरी क्रमांक एक चे नियम असे आहेत की गटातल्या प्रत्येक स्पर्धकाला वैयक्तिक प्रश्न विचारला जाईल. ज्याला प्रश्न विचारला त्यांनाच उत्तर द्यायचं आहे, इतर दुसऱ्यांना उत्तर द्यायचं नाही. तुम्ही अचूक उत्तर दिलं की दहा गुण मिळतील. एका प्रश्नाला किती गुण मिळतील? दहा गुण मिळतील. दुसऱ्यानं जर उत्तर दिलं तर तो प्रश्न बाद होईल, तुम्हाला गुण मिळणार नाही. आलं लक्षात? ओके, ठीक आहे. चला तर ज्ञानाच्या या महाकुंभामध्ये आपण डुबकी मारण्यासाठी तयार झालेलो आहोत. सुरू करूया प्रश्नमंजुषा मी ज्ञानी होणार. पहिली फेरी, गट क्रमांक एक, डॉक्टर होमी भाभा गटसाठीचा पहिला प्रश्न आहे. पहिल्या स्पर्धकासाठी गुंजनसाठीचा प्रश्न आहे, भारताचे ब्रीद वाक्य कोणते? उत्तर देण्यासाठी या माईकचा उपयोग करायचा आहे. भारताचे ब्रीद वाक्य कोणते?
सत्यमेव जयते.
सत्यमेव जयते हे उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. दहा गुण या ठिकाणी मिळालेले आहेत. भारताचे ब्रीद वाक्य आहे सत्यमेव जयते जयते. या ठिकाणी या स्पर्धेसाठी गुणदानाचं काम आमच्या शाळेच्या सहकारी शिक्षिका श्रीमती ताई मॅडम यांनी पाहावं, मी अशी त्यांना विनंती करेन. तुम्ही माईक पास करायचा आहे, माईक पास करायचा आहे. पुढचा प्रश्न गट क्रमांक एक, डॉक्टर होमी भाभा गटातील पुढच्या स्पर्धकासाठी म्हणजे लावण्यासाठीचा प्रश्न आहे. गावाचा प्रथम नागरिक कोण असतो?
सरपंच.
सरपंच. हे उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. गावाचा प्रथम नागरिक सरपंच असतो. तर पुढे येऊया आपण गट क्रमांक दोन कडं. डॉक्टर विक्रम साराभाई गट मधील पहिली स्पर्धक, तिच्यासाठी प्रश्न आहे. खालीच बसून सांगायचे बेटा. पुढचा प्रश्न आहे, झिरो माईल हे स्थान कोणत्या शहरात आहे?
नागपूर.
नागपूर हे उत्तर चुकलेलं नाही, अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. झिरो माईल हे स्थान कुठं आहे? नागपूरमध्ये आहे. त्यानंतर डॉक्टर विक्रम साराभाई गटामधील पुढची स्पर्धक पूजासाठीचा प्रश्न आहे, फुलपाखराच्या अळीला काय म्हणतात?
सुरवंट.
सुरवंट. नक्की बरोबर आहे, टाळ्या वाजवायच्या आहेत. फुलपाखराच्या अळीला काय म्हणतात? सुरवंट असं म्हणतात. Very good. आता येऊया आपण तिसऱ्या गटाकडं, डॉक्टर सी व्ही रामन गट. तर तिसऱ्या गटातील पहिली स्पर्धक गरिमासाठीचा पहिला प्रश्न आहे, जगातील सर्वात लहान खंड कोणता?
ऑस्ट्रेलिया.
ऑस्ट्रेलिया हे उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. जगातील सर्वात लहान खंड आहे ऑस्ट्रेलिया, उत्तर अगदी बरोबर आहे. त्यानंतर येऊया पुढची स्पर्धक कनिष्काकडं. तिच्यासाठीचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे?
सातशे वीस.
सातशे वीस किलोमीटर हे उत्तर अगदी बरोबर आहे. महाराष्ट्र राज्याला सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे. त्यानंतर येऊया शेवटचा गट आणि तो आहे डॉक्टर अब्दुल कलाम गट. त्या अब्दुल कलाम गटामधील पहिली स्पर्धक जान्हवीसाठीचा प्रश्न आहे, मानवी शरीरात किती हाडे असतात?
दोनशे सहा.
दोनशे सहा हाडे, उत्तर अगदी बरोबर आहे. मानवी शरीरामध्ये दोनशे सहा हाडे असतात. दहा गुण मिळालेले आहेत. शेवटचा स्पर्धक डॉक्टर अब्दुल कलाम गटामधील तन्मयसाठीचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची जी राजमुद्रा होती त्याच्यावर लिहिलेलं होतं बघा, प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता सहस्नो शिवसैष्या मुद्रा भद्राय राजते. ही जी राजमुद्रा होती छत्रपती शिवाजी महाराजांची ती कोणत्या भाषेमध्ये होती?
संस्कृत.
संस्कृत हे उत्तर बरोबर आहे. टाळ्या वाजवायच्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा ही संस्कृत भाषेमध्ये होती. आता पुन्हा येऊया फेरी क्रमांक एक मधील पुढच्या प्रश्नासाठी गट क्रमांक एक कडं. गट क्रमांक एक ची पहिली स्पर्धक गुंजनसाठीचा पहिल्या फेरीमधील दुसरा प्रश्न आहे, श्यामची आई हे पुस्तक कोणी लिहिले?
Sane Guruji.
Sane Guruji. Very good. टाळ्या वाजवायचे, दहा गुण मिळालेले आहेत. श्यामची आई हे पुस्तक साने गुरुजींनी लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न लावण्यासाठी, सजीवांना जगण्यासाठी कशाची गरज असते?
ऑक्सिजन.
ऑक्सिजन हे उत्तर चुकलेलं नाहीये, उत्तर अगदी बरोबर आहे. टाळ्या वाजवायचे आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे गुंजनसाठी, सॉरी डिंपलसाठी, जीएसटी ला मराठीत काय म्हणतात? जीएसटी आप
वस्तू व सेवा कर.
वस्तू व सेवा कर. जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत. व्हेरी गुड, दहा गुण मिळालेले आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे गट क्रमांक गट क्रमांक दोन मधील शेवटची स्पर्धक पूजासाठी, काटकोनाचे माप किती असते?
नव्वद अंश.
नव्वद अंश. काटकोन बरोबर आहे, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. काटकोनाचं माप किती असतं? नव्वद अंश. पुढचा प्रश्न गट क्रमांक तीन, पहिली स्पर्धा गरिमासाठी. आपल्या सूर्यमालेमधील कोणत्या ग्रहाला पहाट तारा असं म्हणतात?
शुक्र.
शुक्र. उत्तर अगदी बरोबर आहे, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. पहाट तारा असं शुक्र या ग्रहाला म्हणतात. त्यानंतर कनिष्कासाठीचा पुढचा प्रश्न आहे, एकमेव सम असलेली मूळ संख्या कोणती?
दोन नाही
हा, एकमेव सम असलेली मूळ संख्या कोणती?
पंचवीस.
पंचवीस हे उत्तर चुकलेलं आहे. पंचवीस हे उत्तर चुकलेलं आहे. पण आपण प्रथम उत्तर ग्राह्य धरतो आणि पहिलं उत्तर तिनं काय सांगितलं होतं? दोन सांगितलं होतं, त्यामुळे ते उत्तर बरोबर आहे. दोन ही एकमेव सम असलेली मूळ संख्या आहे, त्यामुळे या गटाला या प्रश्नाचे दहा गुण मिळणार आहेत, शंभर टक्के मिळणार आहे. गट क्रमांक चार. गट क्रमांक चार साठी पहिला प्रश्न आहे जान्हवीसाठी, महाराष्ट्र राज्यातील सर्वात लांब नदी कोणती?
गंगा.
गंगा हे उत्तर चुकलेलं आहे आता, बरोबर? गंगा हे उत्तर चुकलेलं आहे. आता तुम्ही म्हणता ना, हो बापरे, इकडं एवढे मोठे बक्षीस मांडले यांच्यासाठी बसलेल्यासाठी आमचं काय? तर तुमच्या सर्वांसाठी एक ऑफर आहे. काय? यांचा प्रश्न चुकला की मी तुम्हाला सर्वांना विचारणार, जो पण त्याचं बरोबर उत्तर देईल त्याला जागेवर एक गोल्डेक्स पेन काय होणार आहे, बक्षीस मिळणार आहे. तर मग प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यातील सर्वात लांब नदी कोणती? कोण आहे इकडं? आपलेच आहेत हायस्कूल. हा येस बेटा, नर्मदा हे उत्तर चुकलेलं आहे, चुकलेलं आहे. तू सांग बेटा. गोदावरी हे उत्तर अगदी बरोबर आहे, जोरदार टाळ्या वाजवा तिच्यासाठी. तर तिला एक पेन लगेच लगेच जागेवर बक्षीस मिळणार आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्वात लांब नदी आहे गोदावरी. Very good. येऊया पुन्हा स्पर्धेकडे. इकडं गट क्रमांक चार, तन्मयसाठीचा प्रश्न आहे. तन्मयसाठीचा प्रश्न आहे, विमानाचा शोध कोणी लावला?
राईट बंधू.
राईट बंधू हे उत्तर अगदी बरोबर आहे, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. याच ठिकाणी आपली पहिली फेरी काय झालेली आहे, संपलेली आहे. पहिली फेरी या ठिकाणी संपलेली आहे. तर पहिल्या फेरीच्या अंती कोणत्या गटाला किती गुण आहेत हे काय करणार आहोत आपण, सांगणार आहोत. तर या ठिकाणी फेरीचे गुण सांगतो बघा. डॉक्टर होमी भाभा गट या गटाला आहे चाळीस गुण, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. त्यानंतर ग्रुप नंबर दोन डॉक्टर विक्रम साराभाई गट, त्यांना पण आहे चाळीस गुण, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. ग्रुप नंबर तीन डॉक्टर सी व्ही रमन गट चाळीस गुण त्यांना पण. आणि ग्रुप क्रमांक चार डॉक्टर अब्दुल कलाम गट तीस गुण आहेत, टाळ्या वाजवायच्या त्यांच्यासाठी. मागे राहिलं म्हणून घाबरून जायचं नाही, मागे आहोत म्हणून घाबरून जायचं.